मित्रांनो, जंगलातील प्राण्यांमध्ये सिंह हा सर्वात धोकादायक आहे आणि त्याच्या सामर्थ्यापुढे सर्वात मोठा प्राणीही टिकूच शकत नाही. पण विचार करा की जर एखाद्या माणसासमोर सिंह आला तर त्याचं काय होईल? चक्क एक व्यक्ती सिंहाशी भिडला आहे. नक्की काय घडलं व्हिडिओमध्ये, चला जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की बब्बर शेर एका व्यक्तीसोबत रिंगमध्ये दिसत आहे. काही सेकंदानंतर दोघांच्याही कुस्तीला सुरुवात होते. दोघेही एकमेकांशी भिडतात. रिंगणात दोघेही एकमेकांशी भिडले असता सिंह त्याच्यावर हल्ला करतो, पण तो व्यक्ती सिंहाचे तोंड पकडतो आणि त्याला खाली पाडतो. सिंह अशा प्रकारे लढत होता की त्या व्यक्तीला कोणतीही हानी पोचू नये. दुसरीकडे व्यक्ती पूर्ण शक्तीने त्याला पराभूत करण्यास वाकलेली असते. दोघांमधील हा संघर्ष बराच काळ चालू असतो. पुढे दोघांमध्ये काय झालं हे मात्र पाहायला मिळालं नाही, पण हा व्हिडिओ फार काळ पूर्वीचा आहे असं सांगण्यात येतंय. कदाचित 1930 सालापूर्वीचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.